पालिकेच्या निवडणुकीचा प्रचार मोठ्या जोमानं जो तो पक्ष करतोय आणि आता सध्या आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, शरदचंद्र पवार गटाचे अ, एक उमेदवार आहे. अ, त्यांच्याकडून आपण त्या- त्यांनी जे उमेदवारी लढवत आहे त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव तुमचं?
अभिमन्यू अनिल जाधव.
बरं. अ, कुठल्या पक्षाकडून उमेदवारी लढवत आहे?
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून पाच प्रभाग क्रमांक पाच ब मधून उमेदवारी लढवत आहे, सर्वसाधारण पुरुष.
काय बरं समस्या तुमच्या प्रभागामध्ये?
सगळ्यात मोठ्या समस्या तर पाण्याची आहे, स्वच्छता.
हम्म.
आणि मी परिसरात फिरताना मला कळलं की इंगळेवाडी जाधववाडीकडे रस्ता डी पी ती प- सर्वात मोठी प- समस्या आहे. तळेकरवाडीकडे जाण्याचा रस्ता ब- बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. तो एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे सध्या वार्डात. एक आणि पाच, एक वार्ड क्रमांक एक किंवा पाचचा हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि स्वामी समर्थ केंद्राजवळ जे आपण बघतोय नदीकाठी जी घाण झालेली आहे तिथं स्वच्छतागृहाची गरज आहे. आणि भरपूर मुद्दे जसे स्ट्रीट लाईट, माढा रोडवर अजूनही स्ट्रीट लाईट नाही आहे. आणि गावात तर अशी परिस्थिती झाली आहे की आज अजूनही आपलं भोकरदन हे खेडच वाटतं. आपण बघू शकता की पश्चिम महाराष्ट्रातले किंवा विदर्भातले जे तालुके आहेत ते किती पुढे गेलेले आणि आजही आपण भोकरदनमध्ये आलं बाहेरचं कोणी माणूस तर असं म्हणतं, त्यांना असं वाटतं की हे खेडच गाव आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता नवीन लोकांनी, नवीन पिढीने राजकारणात यावं, सक्रिय भाग घेऊन भोकरदन शहरासाठी, भोकरदनच्या विकासासाठी काम करावं, हीच अपेक्षा आहे.
काय अजेंडा असणार तुमचा?
अजेंडा तर आता हेच मी जे तुम्हाला समस्या सांग सांगितल्या त्या आम आम्ही शंभर टक्के सोडवायचा प्रयत्न करू. माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेबांसोबत काल आमची कॉर्नर बैठक झाली आमच्या वार्डात, तर त्यांनी या समस्या सोडवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे.
नक्कीच. काही पक्षाच्या वतीने बोलल्या जातं की सत्ता असताना टँकरच्या द्वारे पाणी पुरवठा स्वखर्चाने केल्याचं देखील या निवडणुकीमध्ये सांगितलं जातं. तर हे जो पाण्याचा जो प्रश्न आहे, तर या पाण्याच्या प्रश्नाला विशेष करून कोण जबाबदार आहे की जो पाणी प्रश्न सतत निर्माण होतोय, उद्भवतोय भोकरदनसाठी?
मी आता याला टीका करणं त्याला टीका करणं मी ह्या भानगडीत पडणार नाही. पण चार वर्षापासून प्रशासन आहे आणि त्या का त्याआधी पण दोन्ही चं आघाडी सरकार होतं. तर म्हणजे टीका करण्यात आता ते मागं काय झालं, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, ह्या गोष्टींमध्ये पडण्याचा काही अर्थ नाही. आता आपण काय करू शकतो, जसं म्हणजे गढूळ पाणी येत आहे तर फिल्टरचा प्रश्न असेल किंवा कॅपॅसिटी वाढवण्याचं जे भरपूर ठिकाणी बोललं जातं आहे की आपल्याकडे कॅपॅसिटी वाढवायचं हे आहे. आणि तसंही आता भ मुबलक पाऊस म्हणजे भरपूर पाऊस झालेला आहे, धरणात पाणी असूनही पाणी येत नाही आहे. तर आता म्हणजे हे प्रश्न सो सो सोडवावे लागतील.
बरं, मतदार आता कसा प्रतिसाद मिळतो आणि आव्हान काय केलं तुम्ही?
प्रतिसाद अ, चांगलाच आहे. त्यांना नवीन चेहरे, नवीन एनर्जी, एनर्जेटिक माणसांची गरज आहे. अ, त्यामुळं प्र प्रतिसाद तर लोकांचा भरपूर आहे, पण आता अ, अजून अ, मेहनत करावी लागेल. शेवटचे दोन दिवस काय होतं हे पण खूप ग- गरजेचं आहे.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर हे जे उमेदवार आहे हे तरुण उमेदवार आहे आणि यांनी प्रभागामध्ये ज्या असलेल्या ज्या समस्या आहेत या समस्यांचा पाढा आपल्या स्टोरी डॉट कॉमच्या स्टोरीमध्ये सांगितलं आहे आणि हो घातलेल्या निवडणुकीमध्ये मतदार देखील या ठिकाणी यांना अ, प्रतिसाद देतोय आणि ज्या समस्या आहे या समस्याचा निवारा करण्यासाठी मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं देखील यांनी सांगितलं. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.